चालू आहे आणि त्याची माहिती हळूहळू अमेरिकेत प्रकट होत गेली दोन हजार पाच दोन हजार दहा आणि त्या घटनेचा सूत्रधार जेफ्री एप्स्टीन नावाचा जो एक मोठा धनाढ्य उद्योगपती होता त्याचा आत्महत्या किंवा खून झाला ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये त्यापूर्वी अनेक बालकांनी अल्पवयीन मुलींनी त्याच्या विरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल केले होते की त्यानं काही ना काही आमिष दाखवून त्या मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि त्यांच्या पदस्थ बड्या बड्या धेंडांना त्यांचा देह विक्रय केला हा खटला अमेरिकेत बऱ्याच दिवसापासून चालू आहे आणि या जेफरी इपस्टिन नावाच्या माणसाचा मृत्यू झाला अमेरिकेच्या हाय सिक्युरिटी प्रिझनमध्ये न्यूयॉर्कमध्ये आता त्यानं गळफास लावून आत्महत्या केली का के त्याचा खून केला बड्या लोकांनी की काही काही बोलू नये म्हणून त्याचे अजूनही स्पष्ट उत्तर काही अमेरिकेत आलेलं नाही पुढं हे प्रकरण इतकं तापलं की दोन्ही पक्षांच्या खासदारांना हे प्रकरण झडपणं अशक्य पाया झालं कारण त्यांच्या मतदारसंघातील मतदारांनी त्यांना सांगितलं की आम्ही सगळं काही खपून घेऊ पण हे आम्ही खपून घेणार नाही आणि तुम्ही जर हे प्रकरण झडपायचा प्रयत्न केला राष्ट्रपती ट्रम्प यांना वाचवण्याकरता तर पुढच्या निवडणुकीमध्ये तुमची काही धडकत नाही आम्ही तुम्हाला काही मदत करणार नाही आणि अशा प्रकारचं वातावरण अमेरिकेत झाल्यामुळं दोन्ही पक्षाचे खासदारांना नाईला जाणं संबंधित सगळी कागदपत्र सगळे फोटो सगळे व्हिडिओ जे गुप्तपणे आपल्या गिरॅंक्यांचे फोटो मुलींच्या बरोबरचे काढले होते ही सगळी माहिती त्याला संयुक्तपणे एफ सी फाईल्स असं म्हटलं गेलेलं आहे हा जवळजवळ तीस वर्षाचा डेटा आहे ईमेल्स आहेत पत्र आहेत फोटोग्राफ्स आहेत व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे ऑडिओ रेकॉर्डिंग आहे ते प्रचंड मोठं हे इलेक्ट्रॉनिकचे पुरावा इथं आहे तो सर्व पुरावा एपस्टीन विरोधात जे खटले चालले होते खटल्यामध्ये प्रस्तुत करण्यात आला तो सर्व पुरावा आता अमेरिकेच्या कायदा मंत्रालयाकडं त्याला ॲटॉर्नी जनरल म्हणतात त्यांच्याकडं आहे अटॉर्नी जनरल हे राष्ट्रपती ट्रम्प यांच्या अधिकाराखाली काम करतात आणि ज्या आत्ता ज्या बाई अटॉर्नी जनरल आहेत मॅम मॉन्डे नावाच्या त्यांना राष्ट्रपती ट्रम्प यांनी सहा महिन्यापूर्वी कायदा मंत्री म्हणून नियुक्ती केलेला आहे त्यांच्या ताब्यात ही सगळी कागदपत्र आहेत जनतेच्या दबावामुळं अमेरिकन संसद त्याला यु एस काँग्रेस म्हणतात तर यु एस काँग्रेसच्या दोन्ही सभागृहाने एक जवळजवळ एकमतानं या सगळ्या एपस्टिंगचा पुरावा एपस्टीन फाईल प्रकाशित कराव्यात असा कायदा पास केला नुसतं कोर्टाला सांगून हे कागदपत्र द्या असे हे नुसतं लेखी मागली नव्हती ती तर तो, तो अमेरिकन संसदेने यूएस एस काँग्रेसने पारित केलेला कायदा होता ज्यावर प्रेसिडेंट साक्षपोरी करावी लागली आणि आज तो अमेरिकेचा कायदा आहे त्या कायद्याचं नाव आहे एपस्टीन फाईल्स ट्रान्सपरन्सी ॲक्ट हा कायदा एकोणीस नोव्हेंबरला अस्तित्वात आला त्या कायद्यामध्ये एक महत्त्वाचं कलम आहे की पुढच्या तीस दिवसाच्या आत सर्व कागदपत्र खुले गेले पाहिजेत हा इलेक्ट्रॉनिक डेटा असल्यामुळं तो सर्चेबल आणि मशीन रिलेबल पाहिजे म्हणजे अमेरिकेचा सामान्य तीनशे जिगापॅट किंवा त्याच्यापेक्षा जास्त डेटा आहे तो डेटा उपलब्ध व्हावा आता अमेरिकन कायदा असल्यामुळे तो कायद्याचं उल्लंघन करणं हे सरकारला शक्य राहिलं म्हणून काल एकोणीस डिसेंबरला तीस दिवस पूर्ण होण्यापूर्वी मोठ्या प्रमाणात माहिती रिलीज करण्यात आली अगदी संध्याकाळपर्यंत माहिती बरीचशी माहिती आलेली आहे आता ती, ती माहिती शोधणं सर्च करणं कोणाकोणाच्या नाव आहेत काय हे काय हे काम आहे ज्याला अनेक दिवस अनेक आठवडे लागू शकतात ही फक्त पार्शल माहिती आलेली आहे आणि अमेरिकन ॲटॉर्नी जनरलच्या ऑफिसनी सांगितलं की आम्हाला ही माहिती सर्व माहिती खुली करायला काय आठवडे लागतील आणि सबंध माहिती बाहेर यायला ज्यामध्ये प्रेसिडेंट ट्रम्प यांचे स्वतःचे अनेक फोटोग्राफ व्हिडिओ आहेत त्यामुळे ते फोटो थोडं मागे ठेवण्याचा किंवा दाबण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता आहे आणि ज्या खासदारांनी हे विधेयक मांडलं त्यामध्ये भारतीय वंशाचे रो खन्ना नावाचे खासदार आहेत त्यांनी आता जी मुलाखत दिलेली आहे ती आम्ही पाहतोय काय काय मिळालेलं आहे ते पण आमचं समाधानावर असं मला वाटत नाही अमेरिकन सरकारकडून प्रेसिडेंट ट्रम्प यांच्याकडून माहिती लपवायचा प्रयत्न होतो तर जो माहिती जी आपल्यासमोर आलेली आहे त्यामध्ये ईमेल्समध्ये काही उल्लेख भारतीयचे आहेत मी आपल्याला सांगितलं की ते आजी बाजी खासदार आहेत त्याप्रमाणे पेट्रोलियम मंत्री हरदीप पुरी यांचं नाव एका ईमेलमध्ये आहे आणखी एका ईमेलमध्ये एक अमेरिकेतला एक मोठा अमेरिके अधिकारी जो ट्रम्प यांचा सल्लागार होता स्टीव बॅनल नावाचा <प्रावारे> पंतप्रधानांना भेटायचं कडून उत्तर येतं की मी प्रयत्न करतो की तुमची का बोल नंतर काही दिवसांनी पुन्हा अशी ईमेल येते की मोदी ऑन बोर्ड म्हणजे मोदी भेटायला तयार आहेत तर मोदींचं आणि एफ्सिटीच काय नातं आहे की जो एफ्सीन मोदींची थोडाशीही अपॉइंटमेंट घडवू शकतो याचं उत्तर सरकारकडून मिळावं लागेल त्याचबरोबर माजी खासदार मोठे उद्योगपती आदिल अंबानी यांचंही नाव आहे एक नेतेच राहणारे आरोग्यविषयक व्यक्ती आहेत त्यांचंही नाव भारतीय मुलाचं भारतीय भाषाच्या व्यक्ती आहेत त्यांचंही नाव आहे पण अजून फोटो फोटोग्राफ वगैरे ते कॉम्प्रमाइिंग फोटोग्राफ्स असे ते पुढं अजून आलेले आहेत किंवा अजून सापडलेले आहेत त्याचे आज रात्रभर तिथल्या अमेरिकन मीडियाच्याकडून शो चाललेला आहे भारतात देखील शोध चालला आहे तर ती माहिती सर्वांना उपलब्ध आहे तुम्हालाही ती माहिती उपलब्ध आहे त्याकरता अमेरिकन सरकारने वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे एपस्टिंग फाईल्स ट्रान्सपरसीॲक्ट म्हणून त्या वेबसाईटमध्ये जाऊन आपल्याला वेगवेगळे वेबसाईट आहे त्यामध्ये एक वेबसाईट एक्सटीनची आत्महत्या झाली त्यावेळच्या सी सी टी व्ही फुटेज आहे त्यावेळच्या सगळे पोलीस यंत्रणा काय करू शकते याची सगळी माहिती आहे नंतर आतापर्यंत जे दोन खटले चालले त्या खटलीमध्ये काय काय पुरावा दिला गेला त्या महिलांची साक्षी आहे तर प्रचंड मोठं अशी सामुग्री म्हटलं डिजिटल सामुग्रीही उपलब्ध करून दिलेली आहे आता त्याच्यात त्याचं विश्लेषण करायला काही कारण आहे परंतु जगातले सर्व पत्रकार आंतरराष्ट्रीय सर्व पत्रकार ही माहिती कालपासून शोधायला गेलेली आहे ते लवकरच त्याचे आपल्याला समजेल असं विश्लेषण काही दिवसामध्ये येईल मी एक तारखेला मुद्दा मांडला होता ती एवढंच मांडलं होती मला जी माहिती होती अमेरिकन मीडिया वाचून मी काही अमेरिकेचे आणि इंग्लंडमधले वर्तमानपत्र रोज पाहतो त्यातून जी काही चर्चा चालली होती त्यातून काही काहीतरी बडक प्रकरण अमेरिकेत गाजते याची मला जाणीव झाली त्याची भौतिक आपल्याकडे कोणाला माहिती नव्हती म्हणून मी एक डिसेंबरला आपल्याशी संवाद साधताना असं म्हटलं होतं की हे जर प्रकरण खुलं झालं तर त्याचे भारताच्या राजकारणात परिणाम होतील का जर प्रश्न विचारला होता कारण मला शंका आहे की त्याचे होतील असं मला वाटतं आणि जर ती जी नावं त्यावेळेला जी होती पण काही स्पष्ट पुरावा नव्हता म्हणून कधीही कोणाचंही नाव घेतलं नव्हतं पहिल्यांदा काही नावे घेतली कारण ते पुरावे सूत्र आलेले आहेत पण त्यामध्ये बडी व्यक्ती असण्याची शक्यता आहे भारताच्या राजकारणात त्याचा मूलाग्र परिणाम होईल अशी मला शंका वाटते अशी मी शंका आपल्यासमोर बोलून दाखवली होती त्याची खूप चर्चा झाली देशभर ते विधान गाजलं त्यामध्ये मी एक सूचित केलं होतं की बहुतेक सरकारमध्ये मोठ्या पदावर सुद्धा बदल होऊ शकते ते बदल झाले तर मी काय होऊ शकेल याबद्दल मी एक विश्लेषण प्रस्तुत केलं होतं त्यामुळे मला वाटतं की एक्ट्रिक फायल्स ट्रान्सपरसी ॲक्टनुसार माहिती पुढे आलेली आहे जी भीती होती की आम्ही काही उच्चपदस्थ भारतीय असतील ते खरी निघायला गेलेली आहे एक ठोस पुरावा ज्याच्या आधारे ते कारवाई करतील कारण जर बाल लैंगिक शोषण झालेलं आहे अमेरिकन नागरिकांचं असं जर सिद्ध झालं किंवा तो जर पुरावा आलो समोर आला तर तो अमेरिकेत गुन्हा करतो तो कडक शिक्षा आहे तो भारतीय दंड संविधानाप्रणे एखाद्या भारतीय नागरिकानं कुठेही जगात काही गुन्हा केला असेल तर तिथे भारतात देखील शिक्षा होते अशी कायद्याची तरतूद आहे त्यामुळे प्रकरण फार गंभीर आहे आणि ही जे पुरावे सापडले त्यातात ज्याच्याबद्दलचे पुरावे सापडतील तो नाहीच म्हणणार आहे माझा काही संबंध नाही कुठेतरी मॉफ केलेलं आहे किंवा व्हिडिओ रिटॉईट बदललेलं असं काहीतरी पुरावे येईल पण तो मग शेवटी जनतेच्या न्यायालयात ते सगळं खुलं होईल लागेल आणि आपण अशा व्यक्तींच्यावर सरकार चालवण्याची सूत्र ठेवायची का नाही हे शेवटी ज्यांनी त्यांना तिथं नेमलेलं आहे त्यांना विचार करावा लागेल आताच्या जनतेला देखील विचार करावा लागेल तर आत्ताची सध्या परिस्थिती एवढीच आहे की एम फाईल्स पार्शली खुल्या केल्या गेलेल्या आहेत अजून खुल्या व्हायला काही आठवडे लागतील ला असं सरकारचं मत आहे तिथे कदाचित सरकार आणि राष्ट्रपती यांच्यामध्ये संघर्षाला सुरुवात झालेली आहे कारण खासदारांचं म्हणणं आहे की बहुतेक राष्ट्रपती त्यांचं स्वतःचं नाव त्यांनी ही माहिती लपवायचा प्रयत्न करतील जे अमेरिकेच्या कायद्याचं उल्लंघन असेल आता हा मोठा संघर्ष होणार आहे ते आपण तर पगत बसलं पाहिजे पण एवढंच आहे की काही नावं भारतातली कुठंतरी आलेली आहेत मी काही ईमेल पाहिलेले आहेत त्याची माहिती आता आपल्या मीडियामध्ये सुद्धा याची खूप चर्चा होईल सांगितलं एवढंच आजची माहिती आहे आपल्याला विचारायचं बाबा आतापर्यंत आता एक्झॅक्टली किती आले नाही तरी एक पण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी ईमेल तरी फोटोग्राफ असते व्हिडिओ ते पंच्याण्णव हजार फोटोग्राफ गेल्या आठवड्यात रिलीज झाले होते आता त्याचा काय संदर्भ आहे एकमेकाची कशी गुंतागुंतही शोधणं ही शोधपत्रिका याचं काम एकतमेकांचं नाव येतं आणि ते कुठून आलं त्याचा काय संदर्भ आहे असं स्टीव्ह बॅनन नावाचा जो राष्ट्रपती ट्रम्पाचा सल्लागार होता तो विनंती करतो की मला भारताच्या पंतप्रधानांची भेटायचं आहे एक्सीला विनंती करतो त्याला म्हणतो की ठीक आहे मी प्रयत्न करतो आणि काही दिवसानंतर सांगतो की वॉज मोदीज ऑन बोर्ड म्हणजे मोदी तयार आहे तसं ते ईमेल आहे प्रश्न असा आहे की त्याच्यात मोदीचे संबंध कसे काय आले अनेक प्रश्न उद्भवतील आपल्याला आता मोद हार्दीप पुरी जे भारताचे न्यूयॉर्कमध्ये अँबॅसिडर होते त्यांचं नाव अनेक वेळेला आलेलं आहे पाच सहा वेळेला त्याच्या भेटीघाटी झालं असं काहीतरी ते काढलेलं आहे मी काही सगळे कागदपत्र तपासले कारण तीनशे जी बी डेटा आहे म्हणजे लक्षावधी फोटोग्राफ लक्षावधी कागदपत्र लक्षावधी ईमेल असतात तो जरी सर्चेबल डेटा असला तरी ते शोधण्याचं काही सोपं नाही आता जगातल्या सर्व मीडियाला तर एवढंच काम करू शकते आठवडा राहिले भारतातले नेत्यांचे नाव काय सांगितलं हे युनियन मिनिस्टर आता जर असतील तुम्ही आता उल्लेख केला त्या पद्धतीनं विरोधकांची भूमिका म्हणून आपल्या देशातल्या विरोधीचं नाव आले विरोधकांची भूमिका काय आहे आता ते स्पष्ट होईल ना विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडी काय भूमिका घेतली ती ठरेल आता फक्त आपल्याला सकृतदर्शने एक नाव आलेलं आहे आता नाव आलं पाहिजे त्यांनी गुन्हा केलाय का हे सुद्धा तरी धरता येणार नाही प्रश्न फक्त एवढा होतो की त्याचे संबंध कसे आले हा अशा प्रकारे त्याला शिक्षा झाली आहे दोन हजार आठ नऊ म्हणजे हा गुन्हेगार आहे हे सगळ्यांना माहिती होतं आणि मोदींचा जो संदर्भ आहे तो दोन हजार चौदाचा आहे माहिती असताना की हा एक विकृत प्रवृत्तीचा माणूस आहे ध्येय व्यापार करतो हे माहिती असताना मग मोदींची त्याची कोणी घालून दिली हार्दिक पुरी जी अमेरिकेमध्ये भारताचे राजदूत होते त्यांचंही नाव आलेलं आहे पण त्याची काही भूमिका त्यांची आहे का शोधावं बाबा एवढं प्रकरण गंभीर असून सुद्धा भारत सरकारकडून त्याच्या विशेष असा खुलासा केला जात आहे तुम्हाला ट्रोल केलं जात नाही नाही मला ट्रोल केलं मला काही हरकत नाही पण भारत खुलासा होत नाही होत ही एक थोडीशी चिंतेचा विषय कारण असं नाव जर सोशल मीडियामध्ये आलं पण हिंदी यूट्यूब चॅनल पाहिला उघडपणे ना। ही नावं okay. के चर्चेत आहे तरीही एकही त्याचं स्पष्टीकरण किंवा तर की बाबा ह्यात आमचा काही संबंध नाही असं कुठं काही कुठे मला तरी आढळलं नाही घाबरलेत असं थोडंच दिसतंय काही प्रतिक्रिया तुम्ही त्याला विश्लेषण अमेरिकन अमेरिकन गुन्हा होईल का नाही ह्याला वेळ लागेल गुन्ह्याला फार कागदपत्र पण ह्या माणसांचा संबंध आहे की त्या प्रकरणात भाग घेतला होता आता तो गुन्हा आहे का नाही <coughs> तर ह्याचा ना त्याच्याकरता पेमेंट केला जाते कोणी केले आता एका ईमेलमध्ये एक्सचेंजचा उल्लेख आहे की बऱ्याचशा मुली मला मिळालेल्या आहेत त्या युरोप ईस्ट युरोपमध्ये आहेत ते प्रत्येक मुलीला हजार हजार डॉलर ते पाहिजे सगळ्याचे उल्लेख आहे ह्या धंदा चालला होता होत्या शंकाने त्यामध्ये ब्लॅकमेलिंग होतं सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे त्या जेफ्री एपस्टीन नावाचा माणूस हा इस्रायल करता हे होता आणि त्याचं काम होतं की सगळ्या बड्या लोकांना गुंतून त्यांना ब्लॅकमेल करायचं आपल्या नेत्यांचं काही ब्लॅकमेल झालं काही शोधावं नाही पंतप्रधानांना <laughs> माहीत असून सुद्धा त्यांनी त्या व्यक्तीची भेट घेतली असावी का काय वाटतंय माहीत असेल आपण आपण हे कंड्रशर आहे तिथल्या राजदूतांनी अभ्यासांनी सांगितलं असेल की ह्याला भेटा मोठा माणूस आहे असं काय सांगितलं असं तर म्हणजे एकदम त्याला दोषी आहेत असं म्हणता येणार विश्लेषण करावं लागेल पण एक आहे की त्या माणसाची तुमचा संबंध आला कसा हा प्रश्न तू उत्तर सध्याच त्याचं मुख्य कारण म्हणजे तुम्ही बोलताना म्हटला होता की मराठी पंतप्रधान होईल या मुद्द्यावर फार मोठ्या प्रमाणावर तुम्हाला मी काय म्हटलं तुम्ही ट्रोल करायचं काय कारण मी म्हटलं होतं की पुढच्या काही दिवसांमध्ये भारतीय राजकारणामध्ये अमेरिकेतल्या एखादं मराठी भाषी पंतप्रधान होण्याची शक्यता आहे हे माझं राजकीय विश्लेषण आहे अजून ट्रोल करायचं असेल आपल्याला मराठी पंतप्रधान नको असेल तर काही हरकत नाही ज्या प्रकारे हे प्रकरण पुढे येत आहे जगपदातील नावा येण्याचे संकेत अनेकांकडून दिले जातात जर गुन्हा असेल नसेल तो नंतर पण आपल्या पंतप्रधानांचं अशा पद्धतीनं नाव समोर येणं माध्यमांमध्ये हे भारताच्या दृष्टीनं प्रतिमा मालिन करणार आहे का तुम्ही आणि जनतेने ठरवायचे आम्ही फक्त एवढंच सांगितलं की अशा प्रकारे घटना बेळखीत घडल्यात ही वस्तुस्थिती मी तुमच्यासमोर मान्य तर त्यामध्ये काही लोकांची नावं आहे गुन्ह्यामध्ये ते सहभागी आहेत आता त्यांना हे माहीत असणारच आपण अल्पवयीन मुलीशी काही संबंध ठेवतो हा गुन्हा हे प्रत्येकाला माहिती आहे त्यामुळे जाणून बुजून ते झालेलं आहे की ते आता प्रत्येकाचा मुलींच्याबरोबर काही संबंध होता का हे अजून सिद्ध झालेलं नाही एवढं सिद्ध झालं आहे की याचा जो सूत्रधार होता जेफ्री इन्स्ट इंडस्टी त्यांनी बड्या बड्या लोकांना आपल्या जाळ्यात आणतो त्यामध्ये बिल गेट्स मायक्रोसॉफ्टचे मालक जगातला सर्वात श्रीमंत माणूस त्यांनी कबूल केले या माणसाची गाठीपीठी घेऊन तिथे संमत ठेवून फार मोठी चूक केली त्यामुळे माझा घटस्फोट झाला आपल्याला माहिती आहे की बिलन मॅलिंडा गेट्स यांचं कबूल केली इंग्लंडचे राजपुत्र प्रिन्स अँड्रूड आता जे बादशाह किंग चार्ल्स आहेत त्यांचा धाटा भाऊ त्याच्यावर एका मुलीने स्पष्ट आरोप केला की यांनी माझ्याशी पैसे त्यांनी दिले आणि हे केलं आणि माझ्याशी थोडी अल्पवयीन मुली होती तिने कोर्टात तक्रार केली तो खटला चालला होता त्यानंतर प्रिन्स अँड्रू यांनी त्या मुलीच्यावर कोर्टाबाहेर सेटलमेंट केली पंधरा मिलियन डॉलर्स एकशे तीस कोटी रुपये त्या मुलीला दिले वस्तुसिथे कबूल केलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा प्रिन्स अँड्रू इंग्लंडमध्ये परत गेले तेव्हा त्यांच्या मोठ्या भावानं इंग्लंडच्या बादशाहात चा किंग चार्ल्सनी त्याची सगळी शाही पदं काढून घ्यायची त्याच्या पदव्या काढून घ्यायची त्यांची पदवी ड्यूक ऑफ यॉ होती ती काढून घेतली तर सामान्य नागरिक म्हणून घोषित केलं प्रॉपर्टीचा काही हिस्सा त्याला मिळणार नाही अशी भूमिका घेतली आता किंग चार्ल्सनी का केलं हा इंग्लंडचा बादशा आहे धाकट्या भावाबद्दल त्याने का केलं पण किती पंधरा मिलियन डॉलर्स म्हणजे एकशे चाळीस कोटी रुपये त्या मुलीला का दिले ते उघड असेल फॅक्स नंतर एक अमेरिका इस्रायलचे पंतप्रधान बिहू एलाड म्हण नाही त्यांची छायाचित्र प्रकट झाली अत्यंत खानडी छायाचित्र मुलींचं शोषण करणार आले इस्रायलचे माजी पंतप्रधान मोठ्या मोठ्या लोकांना जाळ्यात होते त्यामध्ये ट्रम्पचा मोठा रोल आहे कारण ट्रम्प यांचे शेकडो फोटोग्राफ एच बरोबरचे तरुण मुलींबरोबरचे फोटोग्राफ आता जेव्हा माहिती जेव्हा येते आहे तेव्हा ती माहिती प्रकाशित करताना ज्या मुलींचे फोटोग्राफ आहेत त्यांची तोंड ते काळी केले ज्याला इंग्रजीमध्ये रिडॅक्ट म्हणतात एखाद्या ना व्यक्तीचं नाव आलं रिडॅक्ट्राफे ती रूळ सगळी काळी केली बरेचसे पुरावे नुसते काळे काळे कागद सगळी ती माहिती रिडॅक्ट केली कारण का अल्पाबाईन डोलींची ओळख होणे त्यांच्या चारित्र कायमचा भट्टा लागेल असं होऊ नये म्हणून ते रिडॅक्ट केले तर त्यातून आता सगळं शोधून काढणं हे मोठं काम आहे मला वाटतं इतिहासात तरी इतके मोठ्या प्रमाणात डिस्क्लोजर झालं नव्हतं ते इतकं डिस्क्लोजर ते सांभाळून केलेलं आहे ते करताना महिनाभर का लागला तर त्यांना प्रत्येक कागद तपासा यामध्ये कोणाचं निरक्षराध व्यक्तीचं नाव आलं होतं किंवा व्हिट्टींचं नाव आलेत ज्याच्यावर अत्याचार झाल्यात त्या व्यक्तीचं नाव आलेत आणि त्या व्यक्तीवर काय म्हणजे बदनामीचं त्याला फेस करावं लागेल बाबा सैन्य दलावर आणि अप्रेशन शिंदर बोलल्यानंतर तुमच्यावर पाकिस्तानची भाषा बोलता होते मी आता त्याच्याबद्दल मुंबईला मी प्रेस कॉन्फरन्स केली तर हा माझा अधिकार आहे सरकारला प्रश्न विचारायचा त्या अधिकारात तो विचारत राहा

त्यांची नाव जाहीर करण्यासाठी आपल्या कायद्यात पण परवानगी नाही ते बघून तुम्ही बरोबर आहे कार्यालयाकडे सगळी माहिती आहे आणि तो वाद आता अमेरिकन संसद मध्ये आणि प्रेसिडेंटच्या कार्यालयामध्ये चाललेला जोरात पुढच्या काही महिन्यामध्ये चालेल त्याचा एका बाजूला प्रयत्न राष्ट्रपती ट्रम्पना वाचवण्याचा असेल ते बड्या धेंड्याला वाचवायचं असेल आणि पार्लमेंटचं म्हणजे संसदेचं काम होण्यासाठी सगळी माहिती मिळाली पाहिजे आजच स्वतःपासून आपण पाहिलं वाद सुरू झाला तर सरकारचं म्हणणं आहे की इतकी माहिती आहे की आम्हाला एकदम ती बोलवता येत नाही कारण ते नावं ब्लॅकआउट करायला वेळ लागतो असं त्यांचं म्हणणं आहे